Good morning, श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललोय आज देवदर्शनला.
आम्ही कल्याण प्लॅटफॉर्मवर आलो. कल्याण प्लॅटफॉर्मवर बघा किती गर्दी. तीर्था बघा सगळ्यांना बाय करते आणि पप्पालाही सांगते बाय करण्यासाठी. आम्ही एक्सप्रेसमध्ये चढलो आणि निघालो. आम्ही नाशिकला उतरलो. नाशिकला उतरल्यावर आम्ही इथून चाललो आहे बसस्टँडकडे.
आम्ही नाशिकला उतरलो. नाशिकवरून बस पकडली दिंडोरी. इथे स्वामींचं केंद्र आहे.
आम्ही पोचलो स्वामींच्या केंद्राजवळ. स्वामींच्या केंद्रात जाण्यासाठी हा बाहेरचा एंट्री गेट आहे. गेल्यावर तुम्हाला दुकानं लागतील. दुकानं लागल्यावर हा मेन गेट तुम्हाला लागेल. या गेटमधून आम्ही आतमध्ये आलो आणि आतमधला हा परिसर खूप छान होता. आतमध्ये आम्ही दर्शनही घेतलं आणि तिथे जपही केला. तिथे गर्दी खूप नव्हती म्हणून आमचं दर्शन खूप छान झालं. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि तिथे आम्ही फोटोही काढले. फोटो काढून झाल्यावर आम्ही तिथून निघालो. तीर्था तिथे खेळत होती. निघालो सप्तशृंगी देवीला.